सकाळचे 9 वाजले आहेत आणि आमच्याकडे आज सकाळपासूनच खूपच पाऊस पडतो आहे.
मला ना किती छान दिसतंय, पिंक पिंक झालाय सगळं, गुलाबी. मम्मा पण झाले, मी पण गुलाबी झालाय आणि सगळे म्हणजे पोकवतात आहे मला कसं मग कसा. आणि बारिश आली केवढीशी आणि आपल्याला का वाहायला पण झालं आणि आपल्याला आपण वाहून पण जाऊ कधी कधी.
आता दुपारचे इथे 12 वाजलेले आहेत आणि मी आता गवारची भाजी बनवते आहे. तर सगळ्यात पहिला मी इथे तेल तापत ठेवलं, त्यामध्ये मी 3-4 लसूणचे पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर अख्खा कांदा इथे मी बारीक चिरून मी टाकलेला आहे. हा कांदा जो आहे तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये बटाटे टाकला आहे. एक अख्खा बटाटा आहे तो बारीक कापला आहे आणि मी टाकला आहे याच्यामध्ये. तर तोही प्रॉपरली मी ते मिक्स करून घेतलेला आहे. बटाटा शिजायला थोडा टाईम लागतो, त्यामुळे मी इथे 2-3 मिनटं मी तसंच ठेवलेलं आहे. आता मी यामध्ये एक टोमॅटो टाकणार आहे. एक अख्खा टोमॅटो मी यामध्ये घेतलेला आहे, तो बारीक केला आहे आणि मी टाकला याच्यामध्ये. आणि ह्या सगळ्या मिश्रणामध्ये मी मीठ थोडं ॲड केलेलं आहे, कारण मीठ टाकल्यानंतर प्रॉपरली पटापट शिजलं जातं, त्यामुळे मी मीठ टाकलं. आणि बटाटा शिजायला थोडा टाईम लागतो, त्यामुळे मीठ टाकलेलं तर बेटरच आहे. सो मी आता यामध्ये हळद टाकते आहे. हळद एक छोटा चमचा मी ह्याच्यामध्ये टाकला आहे. त्यानंतर हे व्यवस्थित परत ढवळलं आहे आणि मालवणी मसाला मी इथे 1 चमचा टाकलेला आहे. नंतर रेड चिली पावडर मी थोडा टाकलेला आहे.
आता हे प्रॉपरली ढवळून घेतलं आहे मी आणि पुन्हा एकदा मी 2-3 मिनटं मी इथे मी गॅस तसाच चालू ठेवला आहे.
आपल्याला कलर जेवढा पाहिजे त्या हिशोबाने ह्याच्यात मी टाकलेला आहे. आणि हे सगळं मिश्रण प्रॉपरली परत एकदा ढवळून घ्यायचं आहे.
मसाला प्रॉपरली त्यात मुरायला मुरेल अशा हिशोबाने.
त्यानंतर यामध्ये मी गवार जी मी कापली होती ती व्यवस्थित धुवून घेतली आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये मी टाकते आहे. तर यामध्ये बिलकुल पण पाणी मी टाकलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता हे प्रॉपरली व्यवस्थित परत एकदा ढवळून घ्यायचे आहे. त्यानंतर वरती झाकण ठेवून ही प्रॉपरली शिजवून घ्यायची आहे. बघा, झाकण ठेवल्यामुळे ही अशी प्रॉपरली शिजली जाते. आणि आता ह्यामध्ये मी लास्टला खोबरं टाकलेलं आहे. खोबरं मी साधारणतः अर्धा वाटी मी हा खोबरं घेतलेला आहे, तो मी पूर्ण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आम्हाला खोबऱ्याशिवाय आम्हाला जमतच नाही, त्यामुळे थोडीफार तरी आम्हाला खोबऱ्यावरचीच आम्हाला भाजी आवडते. आता पुन्हा एकदा ही ढवळून घेतली आहे आणि फक्त आता 1 ते 2 मिनटं मी गॅसवरती झाकण ठेवून ठेवलेलं आहे. आता मी झाकण काढलं आहे, तर तुम्ही बघू शकता भाजी प्रॉपरली शिजली आहे. आता ह्या भाजीमध्ये मी बिलकुल पण पाणी टाकलं नाही आहे. पाणी टाकल्यामुळे कसं चव थोडी चेंज होते, त्यामुळे मी गवारच्या भाजीमध्ये पाणी बिलकुल पण टाकत नाही, फक्त वाफेवरती मी शिजवते भाजी.
आता दुपारचे 3 वाजले आहेत. मी आयांना थोडा वेळ मी इथे झोपवते आहे. त्यानंतर आम्हाला बाहेर जायचं होतं म्हणून मी ह्याला आता दुपारचं झोपवलं आहे. आता संध्याकाळची वेळ झाली आहे. माझ्या मैत्रिणीने हे नवीन क्लिनिक ओपन केलं आहे, तर तिच्या ओपनिंगसाठी मी इथे आली आहे. तर मी इथे कियानला घेऊन आलेली आहे, अयानला घेऊन नाही आले कारण खूप मस्ती करतो, त्यामुळे नाही घेऊन आले. आता संध्याकाळी आम्ही इथे थोडं घरी आल्यावरती आम्ही थोडं गेम खेळत होतो.
1, 2, 3, 4. लाव आता त्यांना परत. साईड. थांब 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 आहे अयन, तू मध्ये मध्ये नको जाऊ, मध्ये मध्ये नको जाऊ अयन. वा, आणि डन सांग.
आता माझी आणि माझी.
दिसला तर दिसलास का तू? आता अयन तू कर.
असं बोलतो डन.
वा, गुड गुड गुड. हो हो, लाव आता एक एक लाव. लाव.
Very good.
हे कुठे गेलं?
कुठे गेलं? चल चल चल, ते बघ पाठीमागे आहे, पटापट लाव. वा, अयनने 15 सेकंड मध्ये केलेला आहे आणि नीलने 10 सेकंड मध्ये केलेला आहे. वा, गुड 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 गुड.
मी तर गुड आहे.
नील जिंकलेला आहे.
लाईट.
जानेवारी म्हणा आहे तू. February,
February,
March,
April,
May,
June,
जुलै, हळू मार.
July, August,
जुलै नाही, August तू.
September,
October.
November,
December,
हरला हरला हरला. परत परत हा, परत परत. जानेवारी,
February,
March, May,
April. अरे त्याला तर दे.
May,
June,
July,
August,
अरे
September.
October.
November.
मला माहिती आहे.
हरला हरला.
आणि जिंकला.
आता नील हरला. आता मी आणि अयन आपल्याला इथे
आयन पहिले कोपऱ्यात गेलेला का त्याचं तोंड एवढं अर्धच दिसत.
जानेवारी, March,
February, April,
May,
June,
June,
July,
August,
August
September.
September,
और
अरे ये नाही, बाकी आहे ना ऑक्टोबर.
आउट हो गया.
कर ऑक्टोबर.
October,
November.
December.
Out झाला.
हो.
ओ! चलो माझी बारी.
हे पुतळा नाही पडायला.
चलो अब नील आ.
हो, काय करतोय?
एक पडला, दोन.
ओ वा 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 वा, नील पण जिंकला. आता अयन, अयन थांब.
मी लपवतो, मला माहिती आहे कसं लपवायचं.
रिमोट चालू करतो.
मी लपवतो.
चल अयन ये. उठ उठ. अयन सांगा याच्यामध्ये कुठला. हा कियान झोपलाय.
थांब, आयन बघतोय आता मला.
नाही आता दिसणार.
थांब, मी आता करतो ना, आता कन्फ्युज होईल खरंच. मी असंच केलं होतं. अरे त्याला एक सेकंड मध्ये कळतं.
हो, ओपन कर, ओपन कर, ओपन कर, ओपन कर अयन.
कर.
वा, अरे तू मध्ये आला, दिसतच नसणार त्या लोकांना.
एक सेकंड मध्ये करतो.
तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब.
आई आई आणि शेअर में बटन दबाओ, नील का फोड़ो.
परत बोलूया.
फोडून टाका पूर्ण पूर्ण.
बाय.
Bye bye guys.
Bye bye guys. हा खोट्याला फोडून टाकू.
Love you guys.